काका, काका मला वाचवा! हा आवाज मध्यरात्री पुण्याच्या शनिवार वाड्यातून ऐकू येतो. पण त्या क्षणी त्या वाड्यात कोणच नसतं, किमान जिवंत तरी नक्कीच नसतं. पुण्यातील ऐतिहासिक शनिवारवाडा, जिथे इतिहास आणि हॉन्टिंग एकत्र आहेत. असं म्हणतात की पौर्णिमेच्या रात्री एका मुलाचा आत्मा मदतीसाठी आक्रोश करतो. कोण आहे तो आणि का भटकतो तो अजूनही? शनिवारवाडा एक राजेशाही वाडा, पण त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात भयानक ठिकाणांपैकी एक. आज आपण ऐकणार आहोत त्या मुलाची कहाणी, जो मृत्यूनंतरही या वाड्याला शांत राहू देत नाहीये. कहाणी सुरू करण्याआधी अशाच भयानक आणि रहस्यमय गोष्टी ऐकण्यासाठी आता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुण्यातील शनिवारवाडा हा किल्ला तरुण पेशवे नारायणराव यांच्या भूताने पछाडलेला असल्याचे मानले जाते, ज्यांची सतराशे त्र्याहत्तर मध्ये हत्या करण्यात आली होती. लोक असं म्हणतात की काका मला वाचवा असा मदतीसाठी केलेला आक्रोश अजूनही किल्ल्याच्या भिंतींमध्ये ऐकू येतो, विशेषतः पौर्णिमेच्या रात्री. पाचवे पेशवे नारायणराव यांची त्यांचे काका रघुनाथराव आणि काकू आनंदीबाई यांच्या आदेशावरून रक्षकांनी हत्या केली. तेव्हा नारायणराव त्यांच्या हल्लेखोरांपासून हल्लेखोरांपासून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना पकडण्यात आलं आणि त्यांची हत्या करण्यात आली. आणि तेव्हाच त्यांनी आपले काका रघुनाथराव यांना मदतीसाठी हाक मारली आणि त्याच हाकेच्या आक्रोशाचे आवाज संपूर्ण किल्ल्यात ऐकू येतात. तसेच रडण्याचा आवाजही ऐकू येतो. लोक असं म्हणतात, पौर्णिमेच्या रात्री त्यांचं भूतही दिसतं. त्यांचा आत्मा त्या किल्ल्यात अजूनही अडकून आहे. काही पर्यटकांनी आणि स्थानिकांनी किल्ल्यात कुजबूज आणि पावलांचे आवाज यांसारखे इतर विचित्र आवाजही ऐकल्याचे सांगितले आहे. शनिवारवाडा हा एकेकाळी पेशवे शासकांचे भव्य आसन होते, जे त्यांच्या शक्ती आणि प्रभावाचे प्रतीक होते. हा किल्ला स्वतः इतिहासात बुडालेला आहे.
त्याच्या भिंतींमध्ये प्रेम, विश्वासघात आणि राजकीय कारस्थानांच्या कथा गुंतलेल्या आहेत. भूतकाळ सिद्ध करण्यासाठी कोणतेही वैज्ञानिक पुरावे नसले तरी नारायणरावांच्या भूताची आख्यायिका अजूनही आकर्षक आणि कुतूहल निर्माण करणारी आहे. हा किल्ला अजूनही एक लोकप्रिय पर्यटक आकर्षण आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच कहाणीसाठी, गोष्टींसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.